एक थेंबही तेल न वापरता अगदी 2 ते 3 महिने टिकणारी चटणीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. बनवायला खूप अशी सोपी आणि खूप आरोग्यदायी अशी ही चटणी आहे. दररोज जेवणामध्ये आपण भाजी पोळी तर खातोच, पण अशा प्रकारच्या चटण्या जर आपण दररोज ॲड केल्या तर आपल्या आरोग्यासाठी याचे नक्कीच फायदे होईल. चला तर मग मंडळी, आजची ही आरोग्यदायी अशी चटणीची रेसिपी आज आपण बघूयात. या चटणीसाठी तुम्ही कोणतीही वाटी किंवा चमचा किंवा कप याचा वापर करून हे सर्व जिन्नस तुम्ही येथे घेऊ शकतात. आता सर्वात आधी येथे एक जाड तळाचा असा एक पॅन घेतलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की यामध्ये आपण अर्धा वाटी इतपत उडदाची डाळ घेत आहोत. उडदाची डाळ ही खूप जास्त प्रमाणात प्रोटीन, व्हिटॅमिन्सनी एकदम पॅक असते, म्हणून ही डाळ इथे आपण वापरत आहोत. तुम्हाला जर ही डाळ वापरायची नसेल तर तुम्ही मुगाची डाळ देखील इथे वापरू शकतात. मध्यम आचेवरती या डाळीला आपण अगदी खरपूस असं भाजून घेऊयात. हलकासा गोल्डन रंग आला की याला आपण लगेच काढून घेऊयात. असं केल्याने आपल्या ज्या चटण्या आहेत त्या जास्त दिवस टिकतात, कारण की डाळी इथे व्यवस्थित भाजल्या की यामध्ये मॉइश्चर राहत नाही आणि चटण्या या लांब काळापर्यंत टिकायला देखील मदत करतात. हवं असेल तर ही डाळ तुम्ही धुवून मग वाळवून देखील ही वापरू शकता. मी येथे हलक्याशा ओल्या कपड्याने याला पुसून घेऊन मग वापरलेली आहे, जेणेकरून याच्यावरची जी एक्स्ट्रा धूळ आहे ती इथे निघून जाईल. आता मंद फ्लेमवरती याचा हलकासा कलर इथे गोल्डन ब्राऊन झालेला आहे, बघू शकतात, आणि याचा सुवास देखील संपूर्ण घरभर इथे दरवळत आहे. ही डाळ जेव्हा भाजली जाते त्यावेळेस याचा अगदी छान असा सुगंध दरवळायला लागतो. त्यावेळेस समजून जायचं की डाळ आपली व्यवस्थित भाजली गेलेली आहे. कलर देखील चेंज झालेला आहे, बघू शकतात. लगेचच याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हा पॅन बऱ्यापैकी गरम आहे. लगेचच यामध्ये आपण अर्धा वाटी इतपत शेंगदाणे घालूया. शेंगदाणे इथे आपल्याला अगदी याचे जे साल आहे ते निघूपर्यंत इथे भाजून घ्यायचे आहेत. काही जणांना शेंगदाण्यांची ॲलर्जी असते किंवा कोणाला हे आवडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकतात, यामध्ये तुम्ही ज्या फुटाण्याची डाळ असतात किंवा फुटाणे असतात त्यांचा वापर देखील तुम्ही इथे करू शकतात. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं, सोबतच प्रोटीनचा एक चांगला प्रकारचा सोर्स आहे, त्यामुळे मी येथे शेंगदाणे वापरलेले आहे. मध्यम फ्लेमवरती याला अगदी साल निघूपर्यंत मी असं परतून घेतलेलं आहे, सॉरी भाजून घेतलेलं आहे. बघू शकता साली इथे निघायला लागलेले आहे आणि याच्यावरती हलकेसे रेड स्पॉट असे यायला देखील लागलेले आहेत. लगेचच याला आपण काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये मी इथे 3 चमचे इतपत तीळ घेत आहे. तीळ ही आपल्याला व्यवस्थित इथं भाजून घ्यायची आहे. ही व्हिटॅमिन ई ने भरपूर असते, याच्यातलं ते तेल वगैरे याचे प्रथिने वगैरे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात, त्यामुळे तीळ तुम्ही नक्कीच आहारात समावेश करा. असं आपल्या दररोज खाण्यामध्ये येत नाही. अशा प्रकारच्या चटण्यांमध्ये तीळ ॲड करून आपण याचे फायदे नक्कीच घेऊ शकतो.
अगदी मंद फ्लेमवरती आपण ही तीळ अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. बघू शकतात कलर याचा हलकासा चेंज झालेला आहे. लगेचच याला आपण काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपण 3 चमचे अळशीच्या बिया, ज्याला की जवसाच्या बिया किंवा फ्लेक्सीड्स देखील म्हणतात, ते ॲड करणार आहोत. हे इतके आरोग्यासाठी चांगले असतात, स्त्रियांच्या आरोग्यासाठी हे खूप जास्त गुणकारी आहे. हार्मोनल इम्बॅलन्स असो किंवा पाळी वेळेवर येत नसेल किंवा केस गळती, सांधेदुखी, लठ्ठपणा या सर्व आजारांसाठी ही जी अळशीची बी आहे हे खूप जास्त रामबाण उपाय आहे. याचे आपण हेअर मास्क बनवतो, त्याने सुद्धा आपले केस बाहेरून किती छान दिसतात. तर विचार करा, ज्यावेळेस आपण हे आपल्या आहारात ॲड करू त्यावेळेस आपल्या शरीराला याचे किती छान फायदे व्हाल. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये मंद फ्लेमवरती आपण या बियांना भाजून घेतलेला आहे. बिया ज्यावेळेस भाजल्या जातील ना त्यावेळेस तुम्ही दाताखाली ठेवून बघा, त्या जर चिकट लागत नसेल ना समजून जायच्या बिया या व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहे. 3 मिनिटांनंतर हे व्यवस्थित भाजले गेलेले होते, मी यांना काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये आपण अर्धा वाटी इतपत खोबरं घेऊया. मी इथं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही बारीक काप करून देखील घालू शकता, पण किसलेलं खोबरं घातलं की याला भाजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये अगदी खरपूस असं हे खोबरं भाजलं जातं. एक टिप सांगू इच्छिते, ज्यावेळेस तुम्ही अशा चटण्या वगैरे भाजण्यासाठी काहीतरी घेत असाल ना त्यावेळेस ट्रायप्लायचं असा पॅन तुम्ही नक्कीच घ्या, कारण की पॅनला असा पसरट सरफेस असतो, त्यामुळे आपण जे काही यामध्ये भाजू ते लवकर भाजलं जाईल कढईच्या कंपॅरिझनमध्ये. बरं असो, साईडला ठेवूयात. आता खोबरं काढून घेतल्यानंतर मी त्याच पॅनमध्ये अगदी 1 वाटी इतपत कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. सोबतच मी इथे 15 ते 20 लसणाची पाकळ्या घातलत आहे. तुम्ही जर लसूण खात नसाल तर हे स्किप नक्कीच इथे करू शकतात. पॅनचा सरफेस हा फ्लॅट आहे, त्यामुळे कढीपत्ता हा लवकर क्रिस्पी होईल. आता कढीपत्ता हा आपण शक्य असेल तर खोबऱ्याच्या नंतरच भाजा, कारण की खोबऱ्यामध्ये तेलाचं प्रमाण असतं. आपण खोबरं भाजून काढून घेतल्यानंतर त्या पॅनमध्ये थोड्याशा प्रमाणात तेल असेल आणि त्याच तेलाच्या मदतीने आपण लवकरात लवकर हा जो कढीपत्ता आहे तो लवकर परतला जाईल, म्हणजेच तेल एक्स्ट्राचं आपल्याला घालायची गरज पडणार नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे थोड्याशा तेलामध्ये किंवा ना आपलं हे कढीपत्ता लवकर असा क्रिस्पी होईल. अगदी 5 मिनिटांनंतर कढीपत्त्याची पानं बऱ्यापैकी क्रिस्पी झालेली आहे. आता या स्टेजवरती आपण 1 चमचा इतपत धने घालूयात, सोबतच 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा इथं मी बडीशोप घालत आहे. यांचा जो फ्लेवर आहे यामध्ये खूप छान येतो. तुम्हाला जर धने बडीशोप नसेल घालायची तरीही चालेल, फक्त जिरे घालून सुद्धा ही खूपच छान चविष्ट बनते. आता अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी हे सर्व जिन्नस मंद फ्लेमवरती आपण भाजून घेऊयात, जेणेकरून जो उरलेला सुरलेला कढीपत्त्यातला मॉइश्चर आहे तो देखील येथून निघून जाईल आणि जे छोटे बारीक मसाले आहेत ते देखील येथे व्यवस्थित परतले जातील.
अगदी 2 ते 3 मिनिटानंतर जिरे, धने हे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत आणि कढीपत्ता देखील तुम्ही बघू शकतात कम्प्लिटली क्रिस्पी झालेला आहे. लगेचच आता या सर्व जिन्नसांना आपण काढून घेऊयात आणि कमीत कमी 10 मिनिटासाठी याला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर 10 मिनिटानंतर हे सर्व जिन्नस व्यवस्थित थंड झालेली आहे. आता आपण सर्वात आधी येथे जी डाळ आहे उडदाची ती येथे दळून घेऊयात. आपण येथे सर्व जिन्नस जर एकत्रित इथे दळली तर काही जिन्नस ज्यांना की आपल्याला जाडसर ठेवायचे आहे ते बारीक होऊन जातील आणि डाळ इथे तशीच दाताखाली आपल्याला कडक लागेल. त्यामुळे शक्य असेल तर लवकर अशी आपण पहिले डाळ इथे वाटून घेऊयात, जेणेकरून दाताखाली ही अशी कचकच लागणार नाही. बघू शकतात बऱ्यापैकी डाळ इथे बारीक झालेली आहे. आता यामध्ये लगेचच आपण जे उरलेले सर्व जिन्नस होते ते इथे ऍड करूयात. आता यामध्ये आपण काही स्पायसेस ऍड करूयात. तर तुम्हाला जर ही चटणी चटपटीत हवी असेल ना तर तुम्ही यामध्ये चिंच आणि थोडंसं गुळाचा तुकडा देखील घालू शकतात. मी इथं हलकीशी एक चमचा इतपत साखर घातलेली आहे. यामुळे यामध्ये सर्व फ्लेवर्स जे आहे ते व्यवस्थित बॅलन्स होतील. सोबतच अर्धा चमचा इतपत हळदी पावडर घातलेला आहे आणि 2.5 ते 3 चमचे इतपत मी इथं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही तिखटची क्वांटिटी इथे तुमच्या अकॉर्डिंग इथे खालीवर करू शकतात. कलर जर तुम्हाला सुरेख हवा असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा इतपत कश्मीरी लाल मिर्च पावडर देखील घालू शकतात. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात आणि झाकण लावून याला अगदी जाडसर भरड याची आपण काढून घेऊयात. ही चटणी दळताना थोडंसं एक लक्षात घ्या, जे काही आपण यामध्ये भांडे वापरू ते अगदी कोरडे असायला हवे. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहायला नको, नाहीतर थोडं जरी याला पाणी लागलं तर या चटणीला लवकर जाळं लागू शकतं आणि चटणीही लवकर खराब होऊ शकते. बघू शकता चटणी इथे आपली तयार झालेली आहे. अशी चटणी तुम्ही देखील बनवू शकतात. अगदी 2 ते 3 महिने आरामात टिकेल. फक्त सांगितलेल्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्कीच फॉलो करा. आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल आणि तुम्ही नक्कीच ट्राय कराल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया मंडळी.